तोंडात फेस आला. तोंडात फेस आल्यानंतर तिची बावली फिरली.
एकटा माणूस शेती करू शकत नाही.
तुमची म्हणजे लायकीच नाही.
टाकलं जसं असं आवडलं का नाही की मग आता म्हणलो ही खाणार म्हणून.
नमस्कार मित्रांनो, सिनेमॅटिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण असं गाव निवडलेलं आहे कोयनेतलं, जिथं लोक दिवसा जायला घाबरतात. त्या गावाचं नाव आहे देऊर. हे KOYNA अभयारण्यामध्ये कोर झोनमध्ये वसलेलं एक छोटंसं असं गाव आहे, कमी लोकसंख्या असलेलं. तर मित्रांनो, असंच हे गाव निवडलेलं आहे, जे की ह्या गावामध्ये आपण चाललो आहोत. ह्या गावाची लोकसंख्या, ह्या गावाचं राहणीमान, ही लोक कोणत्या कोणत्या गरजेच्या वस्तूसाठी किती ह्यांना स्ट्रगल करावं लागतं, यांच्या मूलभूत गरजा, ह्या सर्व सर्व काही गोष्टी आज आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहेत. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला इथून गावापर्यंत जाताना कोणकोणत्या गोष्टींचा अनुभव घेता येईल, कोणकोणत्या नवीन नवीन गोष्टी पाहायला भेटतील, तर ह्या सर्व काही गोष्टी मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आता मी जिथं उभा आहे तिथं आता छोटासा इन्सिडन्स बघितला आहे की त्या झाडावरती, म्हणजे मी आता त्या झाडाच्या ऑपोजिट दिशेला आहे, त्या झाडावरची आज सकाळी 7 वाजताची अस्वलाची विष्ठा पडलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, एक 2-3 घरं सोडून आता आपण इथं आलो आहोत. आता आणि तसं बघितलं तर ह्या घरातली एक महिलेचा पावसाळ्याच्या दरम्यान दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ती घटना कशी घडली आहे ते आपण आजीकडनं जाणून घेऊयात.
तर आजी, आपल्या गावात पावसाळ्यामध्ये एक आजी तिला काय ते म्हणजे दुखापत झाली डोक्याला आणि मयत झाली होती, तिथं काय?
दुखापत डोक्याला झालं नाही काय नाही. सकाळी जेवण केलं, जेवण केलं त्यानंतर गुरं जनावर सोडली. जनावर सोडली तर ते आपलं आमचं शेणबिन भरायला लागतं ना, तर शेण भरायला गेली तर तिच्या तोंडातनं फेस आला. तोंडातनं फेस आल्यानंतर तिची बावली फिरली. बावली फिरल्यानंतर ते असंच खाली पडलं. खाली पडल्यानंतर ते वाचाच गेली. तिथनं ते जमाजम केली, गाडी नाही, घोडं नाही, माणूस नाही, काय नाही, रस्ता नाही, तर आम्ही तर काय करणार. 2-3 घरातली माणसं कुठं आहेत, जिकडे तिकडे जनावरं तिथं गेली. मग माणसं गोळा केलीत आणि मग तेच दिलं होता सायाने आपलं, त्याची मग माणसं जमली तर त्याची घातलं आणि नेलं. तर पाऊस मोठा, हळू वगाळ धोंड, काय समजना पावसानं, कसं तरी सगळ्यांनी जमून उचलून गाडी रोडावर नेलं. गाडी रोडावर नेल्यानंतर त्याची आपली वाचा गेली ती गेलीच, जीव होता वाईट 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 धुगधुगी. आणि मग ॲम्ब्युलन्स बोलवली चाळकवाडीत आणि तिथनं मग दवाखान्यात.
आजी, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
सविता विष्णू माने.
बर, आता आजी, आम्ही गावात आल्या आल्या आम्हाला बाजूला एक घराच्या बाजूने एक शेती दिसते, तर ही शेती कोणत्या प्रकारची शेती आहे?
ते गहू केला होता, नाचणी केली होती, नाचणी डुकराने खाली, काही झालं नाही त्यातलं.
हम्म, हम्म.
आणि गहू केला ते काही झालं नाही, ते हाय ते जनावर काय ठेवीत नाही. काय करणार आम्ही इथं, कसं कटणार?
हम्म. कारण की
बघा, इथं आम्ही शेती करतो, कटतो, पण शेती केली तरी होऊ नये ना. जंगल आहे चौ बाजूनी सगळीकडं, तुम्ही आलात सगळीकडं बघा जंगल आहे, त्यामुळं एकटा माणूस शेती करू शकत नाही. आणि केली तरी ती होऊन येत नाही, सगळीकडं चौ बाजूला जंगल आहे.
हम्म.
कसं आम्ही कटणार आणि काय करणार?
बाबा, आता आपण एवढी वेळ चर्चा करतोय, पण माझं लक्ष गेलं तुमच्या इथे काहीतरी लागलेलं आहे, तर मोठी जखम आहे, तर काय झालं होतं की बाबा सांगा.
अस्वलीन झालं, अस्वलीन अस्वलीन.
नक्की काय प्रसंग झाला, घडला ते सांगा आम्हाला.
ते जनावर आणायसाठी माझी म्हणजे म्हशी आणायसाठी गेलो वरती. म्हशी आणायवरती गेलो तर बघा तिकडून त्या म्हशी आणि त्या अस्वल आली तिकडून. तिकडून आल्याच्या नंतर मला काय झालं, मला काय वाटलं ही डुकरं इथं, आणि ती गेली अशी साईडनं, माझी साईडनं गेली.
हम्म.
मी तिला काय हाय चूक काय म्हणलो नाही, गप्प बसलो तो. आणि नंतर अशी पुढं गेल्याच्या नंतर त्या म्हशी तिकडून मागणंही द्या त्यांना चावली गेली, तशी ती माझी धावत आली, हुमरा खायला बसलेली, हुमरा खायला.
हम्म. म्हणजे मशीन चालू कर म्हणजे तुम्ही हाक मारली का असं?
हो हो, म्हशीनं बोलावलं आपल्या, बोलवल्या, आपण बोलवतो त्या पद्धतीतनं आपल्या बोलवल्या की त्या म्हशी बी आल्या आणि ती अस्वल पण बघा आली.
हा, हा. हा. हम्म.
अस्वल आली तशी जशी वरणं आली, जशी खेकडत आली का नाही, मग आता मी सरू तरी कुठं जाऊ कुठं, मग तसाच उभा राहिलो.
हा. मग बाबा मला सांगा, तुम्ही जेव्हा अस्वल अंगावर आल्यानंतर तुम्ही तुमचा बचाव कसा केला त्या?
माझा वय जसं मग बचाव करायला आता पर्यायच मला काय चालना ना, मग मी तिच्या मनकाट दिलं तोंडात, तोंडात दिलं मनकाट,
तोंड टाकायला.
तोंडात जसं मनकाट असे मोठा आवळीन तोंडात दिलं मनकाट, तिने असं चाबडा पसरला, तिथंच तोंड टाकलं. हिथं तोंड टाकलं जसं असं आवडलं का नाही की मग आता म्हणलो ही खाणार म्हणून चक. मग ह्या हाताने काठी घेतली, ह्या हातात काठीच होती, हे मुसकं धरून काठीचा धोपाडा घातला की तिनं सोडलं, सोडलं आणि मग पळाली.
म्हणजे तुम्ही त्यावेळेला जरा थोडी हिंमत केली म्हणून तुम्ही त्याच्यातून सुटका झाली, नाहीतर जर तुम्ही खाली पडला असता भिवून असं धरल्या धरल्या तर तुम्हाला म्हणजे तुमचं काय राहिलं नसतं तुम्ही.
हो, सुटका झाली देऊन. हो, माझं काहीच राहिलं नसतं, पाक हाडं चक काढली असती तिनं फास्टून चक.
मग नंतर जेव्हा तुम्ही सगळं झाल्यानंतर तुम्ही घरी स्वतःहून आला का माणसं पोचली तुमच्या घरी?
नाही, स्वतः होऊन आलो, स्वतः होऊन होत्या बेडीवालो, होत्या बेडीवालो तर गाऊत तर गाडी तिथं माणसं मग जमा झाली, तर जमा झाली तर मग मला घेऊन गेली.
होय. होय. मग माणसं जमा झाली. दवाखान्यात कधी गेला तुम्ही त्यावेळेला?
तवा.
तेव्हाच गेला.
तवाच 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 आपल्या या बजरंगने नेलं.
बरं, ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण वरून येताना ही जी साईड बघताय तुम्ही, हे टोटल जंगल भाग आहे. ह्या जंगल भागातून आपण खाली आलो, जे की ह्या काकांच्या घरात आलो. आणि यांचा असा मुद्दा होता की हे तुम्ही माझ्यासमोर बघत असाल, हे गव्हाची शेती केलेली आहे. इथं एक गुंठाच्या पण कमी, अर्ध्या गुंठ्याच्या इतपत असेल हे. तर इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की शेतामध्ये शेती करण्यासाठी नाही म्हटलं तर एक 4 ते 5 जण लोक शेती करू शकतात. 4 ते 5 जण मधून लोक शेती करू शकतात, पण इथल्या गडी माणसाने एक माणूस ह्या शेतामध्ये एकटा राबू शकत नाही. सर्वात म्हणजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे तुम्हाला शेत दिसते, शेताच्या बाजूला त्यांनी एक छोटंसं तारेचं कुंपण टाकलेलं आहे, ते त्यांच्या सेफ्टीसाठी म्हणजे स्वतःच्या संरक्षणासाठी. आणि त्याच्या पुढं बघत असतं तर अख्खा जंगल भाग आहे. कधी कुठल्या झाडीतून त्या माणसावरती हमला होईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्या भीतीपोटी इथली लोक शेती देखील करत नाहीत. तर ही जी शेती आहे ना मित्रांनो, तर इथली लोक या शेतीचं संरक्षण व्हावं म्हणून असे म्हणजे तारेचं आणि एक छोटं लाकडाचं गोलं केलं जातं आणि त्याच्यामध्ये एक माणूस या शेताची राखण करण्यासाठी बसला जातो, जेणेकरून या शेताला जेवढं जास्तीत जास्त वाचवता येईल तेवढा त्यांचा प्रयत्न असतो. तर आता मी तुम्हाला मित्रांनो दाखवतो इथली लोक जंगलामध्ये एकमेकांशी कम्युनिकेट कसे करतात, म्हणजे एक प्रकारे मदत करतात, म्हणजे की जवळपास कोण आहे ते, म्हणजे त्यांची बोलण्याची टोन कोणती असते, कशी वापरतात ते मी तुम्हाला आता दाखवतो जंगलामध्ये.
एकमेकांशी आम्ही एकमेकाला मदत करतो, मदत करतो. हो हो हो.
बाबा एकदा दाखवा.
जंगलामध्ये आम्ही जातो, अशी एकमेकाला हल्ले मारतो आणि मग बोलवतो एकमेकाला, मग ते एकमेक जमून आम्ही एकमेकासंगती जातो वाटाने.
हा, म्हणजे आवाज कोणकोणत्या प्रकारचे तुम्ही काढता? आता तुम्ही कसं एकमेकांशी बोललात, तुम्ही तिकडे एक जण आहे बरोबर, त्यांना तुम्ही कशा प्रकारे बोलवलं तसं दाखवा जरा आवाज काढून.
त्यांना बोलावलं, पाटील पाटील
तर मित्रांनो, आता काका फक्त नाव घेऊन बोलतात आहेत, एक प्रकारे वेगळाच आवाज काढत होते, म्हणजे वेगळाच आवाज काढतात आणि ते एकमेकांशी कम्युनिकेट करतात.
येताय ना इकडे? अहो येताय का?
आपल्या
मी देऊरचे पोलीस पाटील बाळकृष्ण कोंडीबा आखाडे. आज तुम्ही म्हणताय घरकुल, आज इथं लाईट नाही, रस्ता नाही. आज कमीत कमी 1985 साली आभारने घोषित केलं, तिथपण आम्हाला 2003 साली पण वंचित ठेवलं. 2003 साली आमचं संकलन रजिस्टर केलं आणि 14 माणसं ज्या घरात असणाऱ्याला त्याला 7 एकर जमीन देयपत्र केलं, 8 असेल तिथं 4 एकर दिया तयार केलं आणि 14 <clears throat> ते दिया तयार केल्यानंतर तो आत्तापर्यंत त्याचा जमीन दियाचा पत्र आम्हाला ठोसेघरला 2099 साली आपलं 3 7 साली नेलं, 2007 साली नेलं. तिथं आमचं जमीन वाटून घेतली किंवा मापणी करून दिली. परत शासनानं रायगड जिल्ह्यामध्ये रानसईमध्ये आम्हाला वेळ, देऊर, ढेन, तळदेव आणि मायणी शेणा तयार केलं. तिथे ते शासनानं नाकबत केलं. शेवटी आम्हाला उपळे, वेळवशी, पळस्पा सगळं दाखवलं, पळस्प्याला सुद्धा दाखवलं, ते सुद्धा कॅन्सल केलं. मग म्हणले आम्हाला तुम्हाला सातारा जिल्ह्यात देतो. मग सातारा जिल्ह्यात आम्ही बोपेगावमध्ये आज पूर्णपणे आम्ही कायदेशीर करून ठेवलं. आता आम्हाला मॅडम काय सांगतात, त्या आरोपीकडे जा, वाईट जा, अमकं जा. आता हे कोण करणार हो? आज आमच्या जमिनी मूळच्या तुम्ही शासनानं त्याच्यावर शिक्का मारला, ते सुद्धा आमच्या मुलाबाळांना तुम्ही संकलन रजिस्टर फोडून देत नाही किंवा काय 7-12 तुम्ही फोडून देत नाही. हा, ते कब्जात घेतला आणि आम्हाला दुनिया पळाय कशाला सांगताय? पाहुणं बरोबर आहे का नाही?
बरोबर.
दुनिया पळात ह्या साहेबाकडे जात आहे, साहेबाकडे जा. ज्या टायमाला आमच्या जमिनीचं हे केलं, भूमिलेख केलं, त्या टायमाला तुम्ही आम्हाला नाही विचारलं झालं. त्या टायमाला तुम्ही शिक्का मारताना तुम्ही स्वतः मारून घेतला.
आणि आज आम्हाला ह्या साहेबाकडे पळा आणि त्या साहेबाकडे सांगायची तुमची कारण काय?
वेळेत पुनर्वसन करत नाही, त्याचा काय फायदा आहे मग?
बरोबर आहे का नाही मला? हा,
आज होईल उद्या होईल,
याचे मूल्यांकन करताना तुम्ही शिक्का मारताना तुम्ही स्वतः मारले, स्वतः आमचं मूल्यांकन तुम्ही करून घेतलं,
आश्वासन देतात फक्त आणि त्याचं पुढचं काहीच नाही.
काहीच नाही. हाच बोलायचे, दुसरं काय आता? तर आमचं हे ताबडतोब राज्य शासनानं करून द्यावं, आमचा त्याच्यात काही विषय नाही. आणि आम्ही आज आम्हाला अस्वल खवना, आम्हाला इथं जनावर डुकरं खवना, आम्हाला गवा खवना, आम्हाला इथं आता काल परवाशी पाहुणा इथं वाघ ओरडत आणि मी इथं देऊळ बनतोय.
तिथं काम करतो आणि खालती वाघ होता.
हो ना?
काय करणार हो आम्ही?
फोन आला साताराला जायचं, मिटिंग करायचं, माघारी यायचं. आश्वासन देऊन परत गेलं तर काहीच नाही. आज होईल उद्या होईल.
नाही, पुनर्वसन लवकर होत नाही म्हणून इथं आपल्याला जीव धोक्यात घालून इथं राहावं लागतं.
इथं राहावं लागते.
इथं राहावं लागतं तर काय.
आता गाडीपर्यंत एक माणूस जायचं असेल तर दोन माणसं,
आणि
1960 साली KOYNA पुनर्वसन झालं, त्याशी आमचं कमीत कमी 360 गाव उठलं, पाटण जावली महाबळेश्वर. त्याशी आम्हाला 40 रुपये एकरीन जमीन तुम्ही दिली, आमचे 40 रुपये एकरीनं पैसे दिलं. त्या दिवशी 40 एकर 40 रुपये एकरीनं पैसे दिलं आणि आम्हाला स्वतःहून जमिनी घ्यावं लागल्या. आणि आज त्या कायद्यातनं तुम्ही आम्हाला उलटून जमीन इथं दिली ही मान्य आहे. माझी 60 एकर जमीन असताना मला 3 हेक्टर 56 आर दिलेली आहे आणि ती पण तुम्ही आपली वंचित करून तुमच्या नावावर करून घेतलेली आहे. म्हणजे आम्ही काय नालायक आहे का? आम्ही काय रानडुकर आहे होय? 70 वर्षे जर आमचा वनवास, आम्ही वनवास वनवास भोगायचा किस्ता, आणि किती भोगायचा हो? भोगण्याचा मार्ग आहे का? ना लाईट ना रस्ता. आम्हाला 5 तास घरी यायला जात्यात. आज सातारा तालुक्यात चाळकेवाडी गावातून चालत यायचं जावली तालुक्यात म्हणजे किती हो, कशाचा आम्हाला त्रास
जेणेकरून लवकरात लवकर इथनं आमचं पुनर्वसन त्यांनी करावं आणि इथून आम्हाला बाहेर काढावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
करावं, तेवढाच आम्हाला विषय आहे.